Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरे रात्री तातडीनं पोहोचले म्हसवडमध्ये. तुम्ही एकटे नाही, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. अतिवृष्टी बाधित व्यापाऱ्यांची विचारपूस करत दिला मोठा धीर. म्हसवड शहरात शनिवारी सकाळी मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातले. व्यापारी पेठांमध्ये शिंगणापूर चौक ते बसस्थानक परिसरापर्यंत पावसाचं पाणी वेगानं शिरले. अनेक दुकानातील माल पाण्यात बुडाला, लाखोंचं नुकसान झालं आणि व्यापारी वर्ग हतबल झाला. आयुष्यभराच्या कष्टानं उभारलेली दुकानं एका तासाच्या पावसानं पाण्यात वाहून गेल्यासारखी परिस्थिती झाली. या व्यापाऱ्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. सगळं संपलं अशी त्यांची हताश हाक पावसाच्या गोंगाटातही ऐकू येत होती. अशा गंभीर परिस्थितीत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यापाऱ्यांना एकटं सोडलं नाही, तर भर पावसात रात्री उशिरा ते स्वतः म्हसवडमध्ये दाखल झाले. शहरातील पूरग्रस्त रस्त्यावरून चालत त्यांनी व्यापाऱ्यांच्या वेदना ऐकल्या. यावेळी प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून मंत्री गोरेंनी तात्काळ पंचनामे करा आणि मदत द्या अशा थेट सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यासोबतच जयकुमार गोरेंनी खरी कारणंही यावेळी स्पष्ट केली. गटारांची साफसफाई न होणं आणि गटारांचं अतिक्रमण, तातडीनं अतिक्रमण हटवा आणि भविष्यात व्यापाऱ्यांना अशी वेळ येऊ देऊ नका असा कठोर इशाराही नगरपालिकेला दिला आहे. भर पावसात व्यापाऱ्यांचं उद्ध्वस्त स्वप्न पाहून मंत्री जयकुमार गोरे स्वतः भावूक झाले. त्यांनी व्यापाऱ्यांना धीर देत तुम्ही एकटं नाही, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे असं सांगितलंय.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.